येतील आल्यावर लक्षात येईल आपल्याला.
आपण सर्वांनी बसून घ्यावं. खरं तर असं वाटतं की आपल्या साहेबांनी आपल्याला बोलावलंय आणि तेही अगदी आवर्जून आपल्या साहेबांच्या अंतरंगी एकरूप होऊन जातात. आज साहेबांचा 13वा स्मृतिदिन. लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या प्रतिमेस मी नम्रतापूर्वक तेरी महफिल में लेकिन हम न होंगे. आज आपल्या समवेत आपले साहेब नाहीत, पण त्यांच्यावरचं आपलं अतूट प्रेम मात्र कधीच कधीच कमी होत नाही, उलट ते वाढतच जातं. म्हणूनच साहेबांना आवडणाऱ्या संगीताच्या माध्यमातून आदरांजली वाहण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत.
कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय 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 राम. राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम राम कृष्ण हरी, जय जय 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 राम कृष्ण हरी.
अलगद कवेत घेत आपलंसं केलं. संगीतामध्ये अध्यात्म असतं असं म्हणतात, ते हेच तर असेल ना? पंडित रघुनंदन पानशीकर.
तेने कहिए ने तृष्णा त्यागी, समदृष्टीने तृष्णा त्यागी, व्यापे नहीं जेने दृढ वैराग्य जना मन मारे, दृढ वैराग्य जना मन मारे. राम नाम शु ताळी लागे, राम नाम शु ताळी.
आदरणीय धीरज विलासरावजी देशमुख साहेब.
हे माजी आमदार यांनी सुद्धा देशमुख कुटुंबियासोबत जावं अशी मी त्यांना विनंती करतो.
विमुख शिखर से धारा धाय राधा हरि सम्मुख लाए. बासुरिया हरी सावरिया की राधा गोरी सुनवा. बाजे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे, बाजे रे मुरलिया बाजे. अधर धरे मोहन मुरली पर, अधर धरे मोहन मुरली पर, होठ पे माया विराजे, बाजे मुरलिया बाजे, बाजे मुरलिया मुदरिया सांगे बाजे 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 मुरलिया बाजे बाजे.
दोन्ही काढा.
पीली मुंदरी अंगुरी.
अलीकडे, अलीकडे.
पीली मुंदरी अंगुरी.
नाराजी गेलीच नाही आज, माझ्यावरती नाही.
मुंदरी पर राधा का नाम आखर देखे सुने.
जनरल माझ्यावरती नाही.
स्मृतीस्थळी जाऊन.
भूल गई राधा भरी गगरिया, भूल गई राधा भरी गगरिया, भूल गए गोधन को सावरिया, भूल गए गोधन को सावरिया, जाने न जाने ये दो जाने, जाने न जाने ये दो जाने, जाने अध जगताते बाजे.
हे पब्लिक, पब्लिक येईलेले सगळे वरून.
मुरलिया.
पूर्ण झूम सोड, पूर्ण सोड एकदा.
मुरलिया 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 बाजे मुरलिया बाजे मुरलिया मुरलिया.
2 मिनिट सर.
येत नाही भाव बोलावा.
वंदना
2 मिनिट लाईव्ह चालू आहे बा, पलीकडून घ्या ना.
वंदना फासोली उकलली गाडी, उकलली गाडी, उकलली.
कुठं?
सावकाश बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव बोलावा. विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोला.
माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब, लोकनेते आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना अभिवादन करण्यासाठी.
रंगी रंगला.
मी आहे, मी आहे.
अवघा रंग एक झाला.
फोटो पुढून घेऊ पण.
हो सर.
सर्वांनी आपल्या उंचीप्रमाणे थांबावे.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्री रंगी रंग.
Okay sir.
ट्रेनची सवय नाही. पहिल्या पहिल्या वेळेला अजिबातच जमलं. काल जरा थोडं युज टू झालं. ते आम्हाला ट्रेन सोयीचे नाहीत ना.
ती बघ नाही किती आहे खालचं.
किती
वर चुकतं.
लगेच.